महाराष्ट्र दिनानिमित्त पंढरपुरातील विठ्ठल रुक्मिणी मंदिरात आकर्षक फुलांची सजावट. तब्बल दोन टन फुलांचा वापर करून मंदिर सजवलं. पुण्यात पालकमंत्री अजित पवारांच्या हस्ते ध्वजारोहण सोहळा पार पडला. पोलीस मुख्यालयामध्ये अजित पवारांनी ध्वजारोहण केलं. यावेळेस अजित पवारांनी संयुक्त संचालनाची पाहणी केली. सिंधुदुर्गात महाराष्ट्र दिनानिमित्त ध्वजारोहण सोहळा संपन्न. सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री नितेश राणे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. नाशिकमध्ये मंत्री गिरीश महाजनांच्या हस्ते ध्वजारोहण. यावेळी शासकीय अधिकारी, स्थानिक आमदार, खासदार उपस्थित. विशेष म्हणजे पालकमंत्रीपद रिक्त असतानाही ध्वजारोहणाचा मान महाजनांनाच देण्यात आला. बेस्ट बसच्या दरात दुपटीनं वाढ करण्यासाठी मुंबई महापालिकेनं मंजुरी दिली आहे. बुधवारी मंत्रालयात रिजनल ट्रॅफिक अथॉरिटी आणि बेस्ट उपक्रमात बैठक झाली. बैठकीत रिजनल ट्रॅफिक अथॉरिटीचे तिकीट दरवाढीबाबत सकारात्मक असून चर्चेतील मसुदा बनवण्यात आल्यानंतर या दरवाढीवर शिक्कामोर्तब केलं जाणार. मदर डेअरीनं दूध दरात वाढ केल्यानंतर आता अमूलनं सुद्धा दुधाच्या दरात वाढ केली. दुधाचे दर प्रति लिटर दोन रुपयांनी वाढवण्यात आलेत. अमूलचे नवे दर एक मे पासून लागू होणार. एटीएम व्यवहारांवर आजपासून नवीन शुल्क लागू करण्यात येत आहे. आरबीआयच्या नव्या सूचनेनुसार बँकांचे दर जाहीर करण्यात आलेत. मोफत व्यवहार मर्यादा मेट्रो शहरांमध्ये दर महा फक्त तीन वेळा मोफत असणार, तर नॉन मेट्रो शहरांमध्ये दरमहा पाच वेळा ही सेवा मोफत असणार. मोफत मर्यादेनंतरच शुल्क हे तेवीस रुपये आकारण्यात येणार. केंद्र सरकारनं ऊसाच्या एफ आर पीमध्ये क्विंटल मागे पंधरा रुपयांची वाढ केली. गाळप हंगाम दोन हजार पंचवीस सव्वीससाठी दहा पूर्णांक पंचवीस टक्के साखर उतारासाठी क्विंटलला तीनशे पंचावन्न रुपये एफ आर पी मिळणार. तसंच नऊ पूर्णांक पाच टक्क्यांहून कमी उतारा असला तरी जास्त कपात न करता दोनशे एकोणचाळीस रुपये एफ आर पी देण्यात येईल असा निर्णय. म्हाडाच्या कोकण मंडळाच्या प्रथम येणाऱ्यास प्राधान्य या योजनेअंतर्गत विक्री न झालेल्या विविध गृहनिर्माण योजनांमधील तेरा हजार तीनशे पंच्याण्णव घरांच्या विक्रीसाठी नव्या वेबसाईटची निर्मिती, यासाठी ऑनलाईन अर्ज नोंदणीचा शुभारंभ म्हाडाच्या उपाध्यक्षांमार्फत करण्यात आला. प्रभादेवी पूल बाधितांमध्ये आधीच नाराजी असताना आता उच्च न्यायालयामध्ये याचिका देखील दाखल झाली. या याचिकेतील मुद्द्यांची दखल घेऊन त्यावर विचार करण्याचे आदेश न्यायालयाने मुंबई महानगरपालिका प्रदेश विकास प्राधिकरण आणि Maharashtra rail infrastructure development corporation लिमिटेडला दिलेले आहेत.
अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पोलीस माझा न्यूजचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Majha news dot com या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.